भाजप नेत्या पंकजा मुंडेंचं वादग्रस्त वक्तव्य समोर येत आहे. राहुल गांधींना बॉम्ब बांधून पाठवा, पंकजा यांनी हे विधान केलंय. बॉम्ब बांधला की मग राहुलला कळेल. जालना जिल्ह्यातल्या सभेत पंकजांनी हे वक्तव्य केलंय. सर्जिकल स्ट्राईकचे पुरावे मागणाऱ्यांना असंच पाठवा अशा शब्दात पंकजा मुंडे यांनी राहुल गांधींवर टीका केली आहे. दरम्यान ही सगळी टीका करताना थोडीशी भाषा मात्र घसरलेली दिसते. बॉम्ब बांधला की मग राहुलला कळेल. जालना जिल्ह्यातल्या सभेत पंकजा मुंडे यांनी हे वक्तव्य केलंय राहुल गांधी यांच्या विरोधात. सर्जिकल स्ट्राईकचे पुरावे मागणाऱ्यांना अशाच शब्दात उत्तर द्यावं लागेल अशाही पद्धतीची प्रतिक्रिया या बोलण्यातनं व्यक्त होते आहे.
आमच्या सैन्यावर बाहेर हल्ला केल्यावर सर्जिकल स्ट्राईक झाला, हे इतिहासामध्ये पहिल्यांदा झालेलं आहे. हे लोक म्हणतात काय झालं सर्जिकल स्ट्राईक, कुणी केलं सर्जिकल स्ट्राईक, त्याचे पुरावे काय? मी मला एखाद्या बॉम्बला बांधून पाठवायचं होतं राहुल गांधीलाच दुसऱ्या देशामध्ये, मग कळलं असतं. मग आमच्या सैन्यावर बाहेर हल्ला केल्यावर सर्जिकल स्ट्राईक झाला, हे इतिहासामध्ये पहिल्यांदा झालेलं आहे. हे लोक म्हणतात काय झालं सर्जिकल स्ट्राईक, कुणी केलं सर्जिकल स्ट्राईक, त्याचे पुरावे काय? मी मला एखाद्या बॉम्बला बांधून पाठवायचं होतं राहुल गांधीलाच दुसऱ्या देशामध्ये, मग कळलं असतं.
नक्कीच आपण बघतोय पंकजा मुंडे यांनी राहुल गांधी यांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य केलंय. राहुल गांधींना बॉम्ब बांधून पाठवा, पंकजा मुंडे यांनी हे विधान केलंय. दरम्यान जालन्याच्या प्रचार सभेत बोलताना विरोधकांवर टीका करण्याच्या नादात राहुल गांधींवर बोलताना मात्र टीकेची पातळी घसरली आहे पंकजा मुंडे यांची. पुन्हा एकदा ऐकूया काय म्हणत आहेत पंकजा मुंडे.
मग आमच्या सैन्यावर बाहेर हल्ला केल्यावर सर्जिकल स्ट्राईक झाला, हे इतिहासामध्ये पहिल्यांदा झालेलं आहे. हे लोक म्हणतात काय झालं सर्जिकल स्ट्राईक, कुणी केलं सर्जिकल स्ट्राईक, त्याचे पुरावे काय? मी मला एखाद्या बॉम्बला बांधून पाठवायचं होतं राहुल गांधीलाच दुसऱ्या देशामध्ये, मग कळलं असतं. मग आमच्या सैन्यावर बाहेर हल्ला केल्यावर सर्जिकल स्ट्राईक झाला, हे इतिहासामध्ये पहिल्यांदा झालेलं आहे. हे लोक म्हणतात काय झालं सर्जिकल स्ट्राईक, कुणी केलं सर्जिकल स्ट्राईक, त्याचे पुरावे काय? मी मला एखाद्या बॉम्बला बांधून पाठवायचं होतं राहुल गांधीलाच दुसऱ्या देशामध्ये, मग कळलं असतं.
आपण बघतोय पंकजा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.